हॅलो गाईज, फायनली भात कापायला चालू केला आम्ही इथे आता. आणि तुम्ही बघतच असाल आपला video live. Zero Sachin, follow back, subscribe. आणि हा आमचा अभिषेक. अभि, बघ इकडे. ए अभि बाळा, ए छोटे, मित्रांनो, काय पाहता? या ना तुम्ही पण. हा अभि भाऊ, भात पण खूप खाली पडलेला आहे भरपूर. साईडला पण, तिकडे पण कापायला पण खूप तकलीफ होते. सकाळ सकाळी घेऊन आले भात कापायला. सवय नाही पण कापायची सवय करून घेतो आता. #ZeroSachin नक्कीच तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि छोटा डॉन भात कापाय हे देख. इकडे पण आहे, भरपूर आहे त्या साईडला पण. यंदा तर कामच काढजल घरी आहे तर. भात कापणी माणसं घ्यावं लागतील आता 2-3 दिवसांनी, म्हणजे लवकरच झालं तर बरं होईल. माझा पण घामटा निघायचा नाही मित्रांनो. हा आमचा अभिषेक. अभि, अभि इकडे बघ, अभि. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. ए, ते गवत, गवत टाक. भरपूर आहे मित्रांनो. चला बाय बाय. #ZeroSachin. तू पण ये भात कापायला. पब्लिक बघा, सकाळ सकाळी गुड मॉर्निंग, जय जोहार, जय आदिवासी. असेच व्हिडिओ आपले एनी टाईम येत राहतील तुम्हाला बघण्यासाठी. आणि मित्रांनो, आदिवासी किंग आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स नक्कीच करा आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त. तुम्ही असे सपोर्ट करत राहा. #ZeroSachin. Father आहेत तिकडे माझे, सुट्टी असल्यामुळे ते पण बिलगलेत भात कापायला. Bye bye public.
फायनली आपलं काम झालेलं आहे. थोडंसं भात आहे कापायचं, एक शेत होईल आता कापून. या आहे, काहीतरी सांग पब्लिकला. ओ मदर, हे आमची आई, ती बघ भात कापाय बी लागले.
हो.
थोडासाच आहे मित्रांनो, तुम्ही बघतच असाल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आधीच. आणि आता दुसरं पण भात कापायला घेऊ, एक दुसरा शेत. आणि आई, पब्लिकला काहीतरी सांग. हे आमची आई, कुठं भेटली विक्रमगडमध्ये तर आवाज द्या. ती पण लाजत आहे व्हिडिओमध्ये यायला. आणि थोडासाच बाकी राहिला आहे भात कापायचा मित्रांनो. जय जोहार, जय आदिवासी, #ZeroSachin. ऐ, चप्पल पडली.